विधानसभा निवडणुकीच्या प्रचार काळात महाविकास आघाडीला जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळतोय, त्यामुळं महाविकास आघाडी सत्तेवर येईल आणि राज्यात स्थिर आणि भक्कम सरकार देण्यासाठी आमचा प्रयत्न असेल, असा दावा काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पत्रकारांशी बोलताना केला. दरम्यान निवडणुकीनंतर तिन्ही पक्षांचे नेते एकत्र बसून महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री ठरवतील, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी रविवारी मल्लिकार्जुन खरगे सांगली जिल्हा दौऱ्यावर आले होते. रविवारी रात्री त्यांनी Kolhapur विमानतळावर पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या प्रचार काळात महाविकास आघाडीला जनतेकडून भरभरून प्रतिसाद मिळत असल्याचा दावा त्यांनी केला. त्यामुळे महायुती सरकार सत्तेवर राहणार नाही आणि स्थिर आणि सक्षम सरकार आम्ही देऊ, असं ते म्हणाले.
महाराष्ट्र आघाड़ी, महाविकास आघाड़ी सत्ता में आने वाली है और जो महायुति आघाड़ी जो है वो जाने वाली है. हमने बहुत से एरियाज में, महाराष्ट्र में भी घूमा, विदर्भ खास करके मराठवाड़ा, विदर्भ, वेस्टर्न महाराष्ट्र, बॉम्बे, ये सब एरिया में मैं कहाँ भी गया हूँ, वहाँ का अच्छा रिस्पांस है लोगों का.
लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नाही, त्यामुळे केंद्रातील सरकारसुद्धा स्थिर नाही. त्यामुळंच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विविध राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये लक्ष घातलंय. त्यांना केवळ सत्ता वाचवायची आहे, जनतेचा विकास करायचा नाही, असा आरोप खरगे यांनी केला.
लेकिन यहाँ तो प्रधानमंत्री भी चक्कर मार रहे, अब चक्कर मार के वो विदेश में है. यहाँ पर चक्कर मार के कल सुबह आज आ, हमारे शाह अमित शाह चले गए सुना में. तो इनको देश के लोगों के प्रति कोई प्रेम नहीं है और कोई प्रधानमंत्री इतना नहीं फिरा जो अपनी सत्ता बचाने के लिए हर तालुका जाना, हर जगह जाना, ये बताता है कि उनकी कुर्सी डगमगा रही है, क्योंकि उनको तो पहले से दो पैर नहीं है, अपने पैर पे तो खड़ा नहीं हो सकते. उनको तो तीस चालीस सीटें कम हो गई. आप सभी लोग मेहनत किए हिंदुस्तान में, सबने एक होकर उनको माइनॉरिटी गवर्नमेंट बनाने का एक ये मिला, तो इससे अब तो डर गए उन्होंने.
विधानसभा निवडणूक निकालानंतर महाविकास आघाडीकडून कोणताही घोडेबाजार होणार नाही, तसंच महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा तिन्ही पक्षाच्या नेत्यांच्या बैठकीमध्ये ठरेल, असंही खरगे यांनी नमूद केलंय.